मजल गेलेली आहे. अनेक जैन मुनी हे आम्हाला शस्त्र उचलावं लागेल अशा पद्धतीची भाषा.
नाही, कुठल्याही जैन मुनींनी तसं काही बोललेलं नाही. एक निलेश जैन मुनी नावाचे सन्माननीय मुनी आहेत, तेच एकटे बोललेले आहेत. बाकी तुम्ही जर पाहिलं तर आता सुप्रीम कोर्टाने पण ती त्यांनी जी की याचिका केली ती त्या ठिकाणी दाखल करून घेतली नाही. शिवाय माझं असं म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जर माणसं महत्वाची आहेत की कबुतरं महत्वाची आहेत, त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे शेवटी माणसं जगली तर ती कबुतराला खाणं घालतील ना. पण त्या कबुतरांमुळे जर आमचा जीव धोक्यात येणार असेल तर त्याचा माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी असं म्हणालो होतो की मला असं वाटतं की खरंच जीवदया आणि भूतदया आम्हालाही करायला वाटते, आम्हीही करतो, पण याचा अर्थ असं नाही की लोकांना त्रास होतो आणि आपण भूतदया जीवदया करत बसायचं. त्यापेक्षा ज्या ज्या सोसायटीमध्ये आपण आपले फ्लॅट घेता त्या त्या सोसायटीमध्ये आपण आपल्या स्विमिंग पूल घेतो, जिम घेतो, खेळायचे मैदान ठेवतो. मग एखादा कबूतरखाना जर बाजूला उभा केला तर काय बिघडणार आहे तिथे? तो करा, म्हणजे काय होईल, जवळच्या जवळ तुम्हाला लगेच तिकडे दाणा पाणी देता येईल, आम्हालाही जाता येईल. बरं, ह्याच्यात तुम्ही 80-90% जैन समाज विरोधात आहे. जैन समाजाला कळलंय, डॉक्टर ऋषभ कोठारे नावाच्या माणसं एका डॉक्टरांनी त्याच्यापासून काय नुकसान होते ते सांगितलेलं आहे. आणि त्याच्यावर माणसांना महत्व देणं, हे आरोग्याची काळजी घेणं, पर्यावरणाचं नुकसान होणार नाही हे पण घेणं महत्वाचं आहे. त्यामुळे आणि कोर्टाने जो निर्णय घेतलेला आहे, आम्ही कोर्टाच्या निर्णयाच्या बाजूने आहोत, मुंबई महानगरपालिकेच्या बाजूने.